अजित पवार यांच्या मृत्यूनंतर राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर सुनेत्राताई अजितदादा पवार ह्या विराजमान झालेल्या आहेत. त्यामुळे कुठंतरी आता राज्याच्या राजकारणामध्ये धनंजय मुंडे कमबॅक करणार असल्याची चर्चा देखील होत आहे. नेमकं धनंजय मुंडे कशा पद्धतीने कमबॅक करणार आहेत या विषयाची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, 28 जानेवारी रोजी मुंबईवरून बारामती या ठिकाणी विमान प्रवास करत असताना अजितदादा पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले. त्यांच्या मृत्यूनंतर अवघ्या 3 दिवसामध्येच राज्याच्या राजकारणामध्ये खलबत्ते घडल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. या राज्याच्या राजकारणामध्ये राज्यामध्ये पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्राताई पवार यांनी शपथ घेतल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. सुनेत्राताई पवार यांना उपमुख्यमंत्री पदावर विराजमान करण्यासाठी धनंजय मुंडे, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल याचबरोबर सुनील तटकरे यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली असल्याची देखील चर्चा होत आहे. याचबरोबर आता या राज्याच्या राजकारणामध्ये धनंजय मुंडे कुठंतरी कमबॅक करणार असल्याचं देखील बोललं जात आहे. कारण जर पाहिलं तर राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर अजितदादा विराजमान असले तरी मात्र बीड जिल्ह्याचे पालकमंत्री पद देखील अजितदादा यांच्याकडेच होतं. परंतु अजितदादा पवार यांच्या मृत्यूनंतर आता बीड जिल्ह्याचे पालकमंत्री पद जे आहे ते कुणाकडे जाणार याची चर्चा देखील होत आहे. याचबरोबर आता लवकरच राज्याच्या राजकारणाच्या मंत्रिमंडळामध्ये देखील नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाणार आहे. या चेहऱ्यामध्ये आता धनंजय मुंडे यांची वर्णी लागणार असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे कुठंतरी गेल्या एक वर्षापासून राज्याच्या राजकारणापासून दुरावत गेलेले धनंजय मुंडे आता या राजकारणामध्ये कमबॅक करणार असल्याची चर्चा होत आहे. कारण खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री पदावर विराजमान करण्यासाठी महत्त्वाची भूमिका धनंजय मुंडे यांनी घेतली असल्याचं देखील सांगितलं जात आहे. कारण ज्या दिवशी अजितदादा पवार यांचा विमान अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला त्या दिवशीपासून धनंजय मुंडे जे आहेत ते पार्थ पवार, जय पवार यांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. याचबरोबर थेट मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी चर्चा करून राज्याच्या राजकारणामध्ये उपमुख्यमंत्री पदावर आता सुनेत्राताई पवार यांना विराजमान करण्यासाठी धनंजय मुंडे व छगन भुजबळ याचबरोबर सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांनी चांगलीच हालचाली केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांना कुठेतरी एक मंत्रिपद मिळून बीडचे पालकमंत्री म्हणून पुन्हा एकदा धनंजय मुंडे आपल्याला पाहण्यास मिळणार असल्याची सूत्रांकडून मिळालेल्या माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे कुठेतरी राजकारणामध्ये कमबॅक करणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. एकंदरीत जर विचार करायचा झाला तर बीड या ठिकाणी बीडचे पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडे काम पाहत होते, परंतु संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे त्यांचे जे जवळचे मित्र आहेत वाल्मिक कराड हे अटक झाल्यानंतर त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देखील द्यावा लागला होता. परंतु आता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं निधन झाल्यामुळे व बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आता पद कुणाकडे जाणार याची चर्चा होत असताना परत एकदा पर्याय म्हणून धनंजय मुंडे यांना राज्याच्या राजकारणामध्ये मंत्री करून त्यांना बीड जिल्ह्याचे पालकमंत्री पद देणार असल्याची चर्चा होत आहे. परंतु धनंजय मुंडे यांना बीडचे पालकमंत्री पद दिल्यानंतर अनेकांना ह्यासाठी रोषाला सामोरे जावं लागणार आहे. परंतु राज्याचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस जे आहेत ते आता कशा पद्धतीने भूमिका घेऊन बीडचे पालकमंत्री जे आहेत ते पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांच्याकडे हा कारभार सोपविणार का दुसऱ्या चेहऱ्याला संधी देणार याकडे देखील सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे.